नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व अभियोग्यताधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण सर्व अभियोग्यताधारकांसाठी एक अतिशय मोठी गुड न्यूज आलेली आहे, एक आनंदाची बातमी आहे. ज्या गोष्टीसाठी बरेच अभियोग्यताधारक बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते आहे, ती वेळ आता आलेली आहे. कारण शिक्षक भरतीची जी काही निवड यादी आहे ती निवड यादी पवित्र पोर्टलवरती जाहीर झालेली आहे. म्हणजे काही विथ इंटरव्ह्यूची लिस्ट आहे, म्हणजेच विथ मुलाखत जी काही यादी आहे मुलाखतीसह, तर त्याची निवड यादी ही पवित्र पोर्टलवरती डिक्लेअर झालेली आहे. याच्याबद्दल आज आपण सविस्तरमध्ये माहिती पाहणार आहोत. तर याच्यामध्ये कोणकोणते अभियोग्यताधारक आहे ज्यांची निवड आलेली आहे आणि नेमकं किती मेरिटपर्यंत आलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. त्याचसोबत कोणकोणते अभियोग्यताधारक आहेत ज्यांना याच्यामध्ये संधी मिळालेली नाही आहे, नेमक्या किती जागा याच्या मेरिट लागलेलं आहे, आणि त्याचसोबत आपण बघणार आहोत की नेमके कोणकोणते नवीन नियम आहेत जे भरतीसाठी लागणार आहेत आणि नेमकं अध्यापन कौशल्य आणि त्याचसोबत जे काही इंटरव्ह्यूचे काही फेजेस आहेत याचे एकूण किती मार्क्स असणार आहेत ते देखील आपण सविस्तरमध्ये माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त अभियोग्यताधारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत शिक्षक भरतीच्या ज्या काही नवीन अपडेटेड्स असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर विद्यार्थी मित्र हो, तुमचा जास्त वेळ न घेता चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण याच्यामध्ये बऱ्याच अपडेट्स आपण तुम्हाला देणार आहोत पवित्र पोर्टलवरती. पहा तुम्ही आजच्या घडीला, आजच्या तारखेला अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जे काही शिक्षक भरती आहे याची निवड यादी आज लागलेली आहे. तुम्ही आता स्क्रीनवरती इथे पाहू शकता. पहा, शिक्षक पदभरतीबाबत एक नवीन प्रसिद्ध पत्रक आता जाहीर झालेलं आहे, तुम्ही इथे पहा. आणि नेमक्या किती जागांसाठी निवड यादी लागलेली आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्या तत्पूर्वी तुम्ही आता स्क्रीनवरती पाहू शकता, आजच्या तारखेला बघा दिनांक 7/8/2024 रोजी शिक्षक पदभरतीबाबतचं एक प्रसिद्ध पत्रक जाहीर झालेलं आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्या काही नियम पहिल्यांदा वाचून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण सविस्तर डिटेलिंग तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सर्वप्रथम ज्यांनी काही नियम दिलेले आहेत ते आपण बघणार आहोत आणि त्यानंतर बाकीच्या सविस्तर गोष्टी आपण पाहूयात. तर पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरती कार्यवाही करण्यात येत आहेत. मुलाखतीशिवाय या प्रकारातील 16,799 या जाहिरातीच्या रिक्त पदभरतीबाबत कार्यवाही पूर्ण झालेली आहे. ओके, 16,799. तर याच्यामध्ये बघा, आता मुलाखतीसह पदभरती कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी उपलब्ध करून देण्यात येत आहे. मग जे काही अध्यापन कौशल्य आहे आणि जे विद्यार्थी याच्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्यांची गुणवत्ता यादी आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी शासन निर्णय दिनांक 7/2/2019मध्ये एकूण 30 गुणांची तरतूद करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवारांची शिक्षक पदावर निवड करण्यासाठी शैक्षणिक राज्यस्तरावर विविध प्रकारची कार्यपद्धती अवलंबिण्यात येत आहे. अशा परिस्थितीत शिक्षक पदभरतीमध्ये एकसूत्रता म्हणजेच युनिफॉर्मॅलिटी राखण्याच्या दृष्टीने या उमेदवारांचे योग्य रित्या वस्तुनिष्ठ मूल्यमापन होण्यासाठी मानक कार्यपद्धतीचा म्हणजेच SOP, ज्याला आपण स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणतो, या प्रोसिजरच्या आधारावरतीच ही पुढील प्रक्रिया अतिशय सुरळीतरित्या पार होणार आहे. ज्या अभियोग्यताधारक याच्यामध्ये निवड झालेले आहेत, ज्यांची लिस्टमध्ये नाव आलेली आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स असणार आहे आणि ज्यांचं अजून नाव आलेलं नाही त्यांना देखील आपण बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये माहिती देणार आहोत. तर बघा, SOPनुसारच ही भरती प्रोसेस होणार आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं फ्रॉडबाजी होणार नाही आहे. पूर्ण एकसूत्रता असणार आहे, मानक कार्यपद्धती असणार आहे. त्यामुळे जे काही गुणवत्ताधारक अभियोग्यताधारक आहेत, ज्यांना चांगले गुण मिळालेले आहेत आणि ज्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांना संस्थांचं लिस्टमध्ये यादीमध्ये नाव आलेलं आहे, त्यांच्यासाठी ती जी काही पुढची प्रोसेस असणार आहे ती SOPनुसारच होणार आहे विद्यार्थी मित्रो. त्यानंतर बघा, 6/8/2024 अन्वये मानक कार्यपद्धती म्हणजेच SOP standard operating procedures निश्चित केली आहे. मुलाखतीसह पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता 11वी ते 12वी असे 4 टप्पे केलेले आहेत. म्हणजे पहिली ते 12वीची पूर्ण यादी ही लागलेली आहे. ओके, त्यानंतर पहा, 12वी या गटातील शिक्षण सेवक शिक्षकाच्या 4879 रिक्त पदाच्या पदभरतीसाठी उमेदवारांची दिलेली प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापनानिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. ओके, 1096 व्यवस्थापनातील 4879 रिक्त पदांसाठी एकूण संस्था किती आहेत बघा, 1096 एवढ्या संस्था आहेत. त्यापैकी 4879 रिक्त पदांसाठी 7805 उमेदवारांची निवड केलेली प्राधान्यक्रमातील जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण विद्यार्थी जे आहेत याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता 7805 उमेदवारांची यादीही लागलेली आहे आणि जागा एकूण आहेत 4871. ओके, 79. तर एवढ्या जागेसाठी एकास 10 असं प्रमाण याच्यामध्ये आहे. म्हणजे एका कॅन्डिडेटला जास्तीत जास्त 10 संस्थेमध्ये मुलाखतीसाठी त्यांना देता येणार आहे. तर काहींना याच्यापेक्षा कमी देखील जी काही संस्था आहेत त्यांना मिळालेल्या आहेत. कुणाला डिपेंड अपॉन the merit, ज्यांचं किती मेरिट आहे त्यानुसार काहींचं मेरिट जर चांगलं असेल तर त्यांना 10च्या 10 संस्था मिळाल्या आहेत. ज्यांचं मेरिट थोडंसं कमी आहे अशा अभियोग्यताधारकांना 7 ते 8 असे संस्था मिळाल्या आहेत. ज्यांचं मीडियम आहे त्यांना 5-6 आणि ज्यांचं थोडंसं कमी आहे त्यांना 2-3 असेच संस्था निवडणूक याच्यासाठी म्हणजे मुलाखतीसाठी मिळालेल्या आहेत. त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. नियुक्ती प्राधिकरण म्हणून ज्या शैक्षणिक संस्थांनी पवित्र पोर्टलवर जाहिरात दिलेली होती, परंतु विविध कारणास्तव 11 शैक्षणिक संस्थांच्या एकूण 43 पदासाठी उमेदवारांनी मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस केली जाणार नाही. बघा, 11 शैक्षणिक संस्था याच्यामधून बाहेर पडलेल्या आहेत काही कारणामुळे. अशा शैक्षणिक संस्थातील सदर कमी होत असलेली रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्ध देण्यात येत आहे. सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन माननीय उच्च न्यायालयातील विविध याचिकाकरिता निर्णयाची अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यांसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची संबंधित शैक्षणिक संस्थेकडे संपर्क साधावा. ज्या ठिकाणी तुमचा नंबर लागलेला आहे, ज्या संस्थेचं नाव तुमच्या लिस्टमध्ये आहे, त्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट संपर्क साधायचा आहे. निवड प्रक्रियेबाबत जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांना सविस्तर सूचना देण्यात येत आहेत. जाहिरात दिलेल्या शैक्षणिक संस्थांनी निवड प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने पोर्टलवर देण्यात आलेली सर्व सूचनांमध्ये काटेकोरपणे पालन करावे. निवड प्रक्रियेदरम्यान शैक्षणिक संस्थांना काही अडचणी असल्यास त्यांनी जाहिरात मान्य केलेल्या संबंधित शिक्षणाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. हा देखील याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्यामुळे त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा, तुम्ही इथे बघू शकता, स्क्रीनवरती दिसते पहा तुम्हाला. निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारांच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडे अर्ज करण्यात येईल. उमेदवारांच्या तक्रारीबाबत अर्ज करताना योग्य तो पुरावा कागदपत्र सोबत जोडावेत. ओके, जर एखादा तक्रार करायची असेल तर तुम्ही ते डॉक्युमेंट जोडून तक्रारही करू शकता. शिक्षणाधिकारी यांनी अशा तक्रारी अर्जाची शहानिशा तातडीने करावी व 3 दिवसात याबाबत संयुक्त निर्णय संबंधितांना कळवावा. ओके, जर तुम्ही एखादी तक्रार दिली तर तुम्हाला 3 दिवसाच्या आतच तुम्हाला त्याचा जो काही प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर या स्तरावर न झाल्यास उमेदवारांची संबंधित विभागाच्या विभागीय शिक्षक उपसंचालक यांच्याकडे देखील आवश्यक पुराव्यासह व शिक्षणाधिकारी यांच्याकडे दिलेल्या तक्रारी अर्जावर अपील अर्ज दाखल करता येईल. ओके, जर तुम्ही तुमचं तिथं समाधान नाही झालं तर तुम्ही येथे देखील उपसंचालकाकडे देखील तक्रारही नोंदवू शकता. विभागीय शिक्षक उपसंचालक या 3 दिवसात अशा अपिलांवर शहानिशा करून याचिकेचे निर्णय द्यावा व प्रचलित नियमाप्रमाणे योग्य ती कार्यवाही करावी. ओके, ही सर्व प्रक्रिया गुणवत्तापूर्व व पारदर्शकरित्या पार पडेल यासाठी सर्वच घटकांनी सर्वकष प्रयत्न करावेत. कोणत्याही बाह्य दबावास, लाभोनास, प्रलोभनास बळी पडू नये. ओके, एखाद्याने जर दबाव देत असतील आमची निवड करा, तर अशा दबावाला बळी पडायचं नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पहा, शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीसह या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादीची सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केलेली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती यांच्याकडे ईमेलवर तुम्ही सबळ पुराव्यासोबत जोडलेल्या विविध नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाच्या आत सर्व सादर करता येईल. या ईमेल पत्त्यावर कुणीही ग्रुप ईमेल अथवा अन्य मेल पाठवू नयेत. विविध मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गाने प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा इतर कोणत्याही माध्यमातून व्यक्तिगत संपर्क हा साधायचा नाही आहे. तर पहा विद्यार्थी मित्र हो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर याच्यामध्ये बघा, जवळपास 7,000 समथिंग विद्यार्थ्यांची यादीमध्ये नाव आलेलं आहे. तर अशा विद्यार्थ्यांना ज्या काही संस्था मिळालेल्या आहेत तर त्यांनी काय करायचं पहा, डायरेक्ट तुम्ही त्या संस्था चालकांशी जे काही संस्था आहे तेथील जे काही प्रमुख हेड असतील त्यांच्याशी तुम्हाला कॉन्टॅक्ट साधायचा आहे. तर तुम्हाला ते काही सर्व माहिती ती पूर्णपणे दिली जाणार आहे. तर त्यानंतर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट साधून जी काही पुढची प्रक्रिया असणार आहे ती ॲज पर SOP यानी की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसारच होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं फ्रॉडबाजी होणार नाही आहे. पूर्णपणे गुणवत्ताधारक जे काही कॅन्डिडेट्स आहेत अशांना इथं 100% संधी मिळणार आहे. त्यामुळे अभियोग्यताधारकांना एक अतिशय आनंदाची बातमी असणार आहे आणि खूप दिवसांनी आपले अभियोग्यताधारक याचीच वाट पाहत होते की कधी शिक्षक भरतीची जी काही विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार आणि ते दिवस आज आलेला आहे आणि सगळ्या अभियोग्यताधारकांना आता आनंद मिळालेला आहे. आणि पण काही असे अभियोग्यताधारक आहेत की ज्यांचं या निवडमध्ये नाव नाही आहे, असे बरेच अभियोग्यताधारक नाराज झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्र, तुमच्यासाठी जी काही आता दुसरी टेट एक्झाम असणार आहे याच्याबद्दल देखील आपण सविस्तर माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर त्याची तुम्हाला नेमकी तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे आणि जे काही नवीन शिक्षक विद्यार्थी मित्र आहेत जे आता सध्याला D.Ed B.Ed झालेले असतील आणि जे या फील्डमध्ये येण्यासाठी इच्छुक असणार आहेत तर तशांनी आता नेक्स्ट टेट जी काही एक्झाम आहे याच्याबद्दलचं योग्य मार्गदर्शन आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून करणारच आहोत. तर लास्टपर्यंत तुम्ही जे काही आपले सेशन असतात ते बघत राहा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना या भरतीबाबतची सगळे महत्त्वाचे अपडेट योग्य वेळेत मिळत जाणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, thank you so much for watching this video.